आषाढी एकादशी.
Abhang Jyoti YouTube चॅनलद्वारे आपण पाहत आहात लाईव्ह प्रक्षेपण मढी.
चैतन्य कानिफनाथाच्या पायी दिंडी सोहळ्याचं
दिंडी आलेली श्री क्षेत्र पंढरपूर.
आजचं हरिभक्तीपरायण संजय महाराज मरकड यांचं या ठिकाणी कीर्तन झालं. कीर्तन करताना संजय महाराजांचं कीर्तन मला वाटतं मी पहिल्यांदाच ऐकलं, पण कीर्तनामध्ये जी चाकोरीबद्धता असावी ती खरोखरच महाराजांच्या कीर्तनात मला सापडली. एक गोष्ट मी शेवटी शेवटी नक्की नमूद करणार आहे, पण महाराजांनी जो अभंग घेतला तो अगदी व्यवस्थित असा सोडवला. प्रत्येक शब्द ऐकला त्यांचा मी. त्यांच्या अभंगा, त्यांच्या कीर्तनामध्ये एकही शब्द असा व्यर्थ नव्हता की विनाकारणच कुठले तरी व्यवहारातली उदाहरणं. आपण इंदोरीकर महाराजांचं कीर्तन ऐकतो बा कधी कधी, ते नमूद करू नये, परंतु सगळ्यांना आपल्याला माहिती असतं समाजातली परिस्थिती काय आहे, तरी ते आपल्याला लावून सुलाखून सांगत असतात. आपल्याला ते कधी कधी हास्यास्पद वाटतं, लोक हसतात मग त्याला. परंतु महाराजांनी जो अभंग सोडवला तो एकदम उत्कृष्ट असा, प्रत्येक शब्द अगदी घेण्यासारखा होता. आणि पंढरीची वारी किती महत्वाची आहे, पंढरीच्या वारीचं महत्व त्यांनी सांगितलं. आणि ज्याला अजिबातच काही जमणार नाही, वेळच मिळणार नाही, त्याच्यासाठी सुद्धा उपाय त्यांनी खूप छान सांगितलं. डोळे झाकून बसा म्हणले, तेही सांगितलं तुम्हाला. घरून पंढरीच्या वारीला कसं आणलं त्यांनी, अगदी कळालं सुद्धा नाही. अशी उत्कृष्ट सेवा, कीर्तनरूपी सेवा आज महाराजांनी या ठिकाणी दिली. त्यांचं खरोखर मी सर्व समस्त ग्रामस्थांच्या, सर्व वारकऱ्यांच्या वतीने मनपूर्वक असे त्यांना धन्यवाद देतो. महाराजांनी जी आता जी सेवा दिली त्याबद्दल तर सांगायला हरकत नाही, परंतु एक महत्वाचा मुद्दा आहे. महाराज उत्कृष्ट आहे, महाराजांकडे भरपूर अशी सामुग्री आहे. थोडस मला वाटलं, म्हणजे मी माझी खंत, माझी गोष्ट महाराजांजवळ म्हणण्यापेक्षा सर्वांजवळ व्यक्त करतो. गायनाचं जे स्किल आहे महाराज, ते तुम्ही जर तुमच्यामध्ये बाबाजी महाराजांच्या संगतीला तुम्ही राहिले तर 100% म्हणजे त्यांनीच तुम्हाला घडवलंय. त्यातलं जर कौशल्य तुमच्याकडे असेल तर याला तोडच राहणार नाही. असा महाराज म्हणे नाही. इतकं उत्कृष्ट, एकही शब्द फेलीवर गेला नाही. फक्त काय होतंय तिथं थोडस मला वाटलेलं एकदम स्पष्टपणे सांगितलं मी. कीर्तन तुमचं बारकाईने ऐकलं मी. एवढी गोष्ट फक्त तुमच्या गायनाचं कौशल्य तुमच्याकडे आणखी आत्मसात केलं की महाराजांना खरोखर कानिफनाथाच्या कृपेने अगदी त्यांची इथून पुढची जी सेवा आहे ती उत्कृष्ट होईल. त्यांना मनापासून सर्व वारकऱ्यांच्या वतीने पुनश्च एक वार धन्यवाद देतो. आणि त्यांनी केलेली सेवा ही खरोखरच अगदी माझ्या तर मनाला भावली. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Vikas Darwade नाव आहे काय?
या ठिकाणी हरिभक्तीपरायण बाबासाहेब कोंडीराम मरकड सरपंच यांनी समोर यायचं. हा, त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. कडूचंद अण्णा मरकड यांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय सरपंच यांचा या ठिकाणी सत्कार करावा. यानंतर हरिभक्तीपरायण बाबाजी जनार्दन मरकड. अहो घ्या ना, घ्या सर.
हे लोक पाडी देत ना.
यानंतर हरिभक्तीपरायण पोपट महाराज.
पाडता तुम्ही हे काय?
हा, बाबाजीचं नाव उल्लेख केला ना. हरिभक्तीपरायण बाबाजी जनार्दन मरकड यांचा सत्कार कडूचंद अण्णा मरकड करतील. यानंतर हरिभक्ती.